नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आरोग्याविषयी आणि वजन कमी करण्यासंदर्भात नवनवीन माहिती आम्ही तुम्हाला पोहोचवत असतो. यामध्येच मित्रांनो, आज आपण डाळीचं पाणी, जे आपल्या रोजच्या आहारात किंवा आपल्या स्वयंपाकघरात डाळ असते, त्या डाळीचं जर तुम्ही पाणी पिलं तर तुमचं वजन, पोट आणि चरबी नक्कीच कमी होईल. त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, भारतीय आहारात वेगवेगळ्या प्रकारच्या डाळीचा समावेश केला जातो, पण तुम्ही कधी विचार केला आहे का वजन कमी करण्यासाठी सुद्धा डाळी उपयुक्त ठरू शकता? आता डाळी डिटॉक्सिफाईड एंटरजेंटप्रमाणे काम करतात. शरीरात जमा झालेली घाण डिटॉक्स होते. या व्यतिरिक्त यातली फायबरसुद्धा शरीराला बरेच फायदे देतात आणि फॅट पचवण्याची गती वेगाने होते, ज्यामुळे व्यवस्थित वजन कमी होतं आणि आजारापासून बचाव होण्यासही मदत होते. या व्यतिरिक्त डाळीचं पाणी पिण्याचे अनेक देखील फायदे आहेत. तर मंडळी, आता आपण वजन कमी करण्यासाठी हिरवी मुगाची डाळ उपयुक्त आहे. मंडळी, वजन कमी करण्यासाठी तुम्ही हिरव्या मुगाच्या डाळीचं पाणी पिऊ शकता. सालीसकट असलेल्या ह्या मुगाच्या डाळीचं सेवनाने वजन वेगाने कमी होण्यास मदत होते. या व्यतिरिक्त डाळीचं पाणी प्यायल्याने मेटाबॉलिझम वेगाने होतो. आपले आतडे फॅट्स वेगाने पचवतात, ज्यामुळे लठ्ठपणा कमी होण्यासही मदत होते. मूग डाळीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, म्हणजे साखरेची पातळी वेगाने वाढत नाही किंवा अचानक कमी होत नाही आणि भूक नियंत्रणात राहते. आता ओबेसिटी जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनानुसार डाळीचं जे पोट खाल्ल्याने पोट भरल्यासारखं वाटतं, ज्यामुळे वजन कमी होण्यासही मदत होते. रिफ डाळीचा आहारात समावेश करणे हा खूपच सोपा उपाय आहे. ह्या अभ्यासानुसार उच्च प्रथिनयुक्त आहार घेतल्यास भूक कमी होण्यास मदत होते आणि शरीरातील उष्णता वाढते, ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. मूग डाळ हा उच्च प्रथिनयुक्त आहाराचा एक चांगला भाग आहे. आता मंडळी, हिरव्या मुगाच्या डाळी खाण्याचे इतर देखील फायदे आहेत. मंडळी, हिरव्या डाळीच्या पाणी प्यायल्याने गॅसचा त्रास कमी होतो, आतड्यामधली पाणी मेंटेन राहतं आणि ही क्रिया वेगाने होते, ज्यामुळे मल मुलायम होतं आणि सहज शरीराच्या बाहेर पडतो. या व्यतिरिक्त गॅसपासून सुटका मिळण्यासही मदत होते. आतड्याचे आरोग्य चांगले राहते. पोट साफ राहिल्याने वजन कमी करण्यासही मदत होते. ओव्हरहीटिंग टाळण्यासाठी तुम्ही ह्या डाळीचं पाणी पिऊ शकता. यात फायबर्स असतात, ज्यामुळे शरीराला एनर्जी मिळते आणि शरीराचा ओव्हरहीटिंगपासूनचा बचाव होतो आणि पचनक्रियासुद्धा चांगली राहते. मूग डाळीचं पाणी शरीरातील फॅट्स मेटाबॉलिझम वाढवते. ही डाळ खाल्ल्याने शरीरातील फॅट मेटाबॉलिझम वाढवते आणि शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होण्यासही मदत होते.
ह्या डाळीचा सूप करून देखील पिऊ शकता किंवा भातासोबत तुम्ही खाऊ शकता. तर मंडळी, अशा स्वरूपात ह्या हिरव्या मुगाच्या डाळीचे आपल्या शरीराला होणारे खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे तुम्ही रोजच्या आहारामध्ये याचं सेवन करू शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.